आपल्या किचनमध्ये मिक्स डाळींची अशी मी तुम्हाला कैरी घालून आमटी करून दाखवणार आहे. त्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे ही मूग डाळ आणि थोडी तूर डाळ अशी घेतलेली आहे शिजवून. त्यानंतर ही कैरी घेतलेली आहे, ही ओली मिरची आहे, कढीपत्ता, मीठ, खोबरं, कोथिंबीर, तिखट, गूळ घालणार आहे. फोडणीसाठी तेल, हिंग, जिरं एवढ्याचं साहित्य आहे. तेल टाकते. या आमटीला जास्त तेल लागत नाही. तेल आपलं तापलं की आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी घातली आहे. त्यानंतर ही ओली मिरची घातली आहे. ओल्या मिरचीचे तुकडे मुद्दाम मोठे घातलेले आहेत कारण आपल्याला पटकन काढून टाकता येतात, तिखट नको असेल तर. ओली मिरची घातली आहे. हा कढीपत्ता घातलाय 2 पानं. त्यानंतर हिंग घालणार. डाळ म्हटली की हिंग हवाच. त्यानंतर हळद आणि आता मी पाणी ओतणार आहे त्याच्यात. फोडणीला पहिलं काय करणार आहे तर पाणी ओतणार आहे. एक थोडंसं लाल तिखट घालणार आहे, म्हणजे रंग येण्यासाठी म्हणून तिखट घालणार आहे. आणि आता हे मी वर पाणी ओतणार आहे. अजूनही पाणी लागणार आहे आपल्याला. आता ह्या पाण्यात मी सगळं साहित्य घालून घेणार आहे. मीठ, मिरची घातलेली आहेच. त्यानंतर गूळ. कैरीची आमटी म्हटल्यावर गूळ अगदी आवश्यक, चवीप्रमाणे गूळ, ज्याला त्याला हवा म्हणजे ज्याच्या त्याच्या घरात आवड असेल तसं गूळ. थोडा गोडा मसाला, अगदी थोडा, जास्त नाही. आणि उकळायला आलं की आपण त्याच्यात कैरीच्या फोडी घालणार आहोत. हे बघा, कैरीच्या फोडी. पाण्याला उकळी आली की आपण मग त्याच्यात डाळ घालणार आहोत. जरा वेगळ्या प्रकारानं तुम्हाला मी आमटी दाखवते.
चव आपण घेऊन बघू शकतो. कैरी नको असेल मग तर काढून टाकू शकतो. कैरी जर आंबट आपल्याला जास्त नको असेल तर काढून टाकू शकतो. आणि ही डाळ अगदी गरगट वाटायची नाही, जरा ती अशी मिळाली पाहिजे म्हणून मी अशी ठेवली आहे. हे बघा, आता अगदी आपण नेहमी डाळ गरगरीत करून घेतो, पण तशी न टाकता मी थोडी अशी ठेवली आहे. ती जरा मिळाली पाहिजे कैरी बरोबर. आंबट गोड चवीची अशी सुंदर आमटी लागते ही. आता उकळी आली की आपण ही डाळ टाकणार आहोत. त्याच्या आधी आपण चव घेऊन बघू शकतो पाण्याची, काही कमी जास्त हवं असेल तर घालू शकतो. छान लागते, छान. कैरीची चव अजून यायची आहे, ती उकळली की यायची, डाळीबरोबर ती शिजते आणि तेवढ्या ह्याच्यात ती आपल्याला चवही कळते, त्याची आंबटपणा उतरतो त्याचा व्यवस्थित. चांगली उकळली आहे तर मी त्याच्यात डाळ टाकणार आहे. अगदी पातळ पण ही आमटी करायची नसते, थोडी घट्टच ठेवायची असते. तवंग बघा छान आलाय. कैरीची आमटी. आता सीझन सुरू आहे तोपर्यंत हे वेगवेगळे प्रकार आपण करायचे. मला वाटप घाटप काहीही घालायचं नाही, साधी अगदी साधी सोपी पद्धत. या आमटीवर कोथिंबीर आणि खोबरं टाकून ठेवते. आपलं सगळं साहित्य घालून झालेलं आहे. ती चांगली उकळली की आमटी आपली तयार खायला. हे बघा किती छान अशी आमटी दिसते ती आपली. अजून ती चांगली उकळायला हवी. एकदम मस्त आमटी भात. अशी ही आपली आमटी, कैरीची आमटी भाताबरोबर खायला तयार आहे. आपण पान वाढायचं आणि जेवायला बसायचं. किती सुंदर कलर बिलर आला आणि कशी छान दिसते बघा. एकदम टेस्टी अशी ही आमटी आहे. ही कैरी ही आपली आतली ट्रान्सपरंट होत आली. कैरी शिजली की ट्रान्सपरंट होते.
अशी छान आमटी तयार आहे. आपलं छानपैकी मेनू तयार आहे. ही कैरीची आमटी आहे, ही भाकरी आहे जोंधळ्याची, हे कैरीचं रायतं आहे, ह्या तोंडल्याच्या काचऱ्या आणि तूप भात असा आपला आजचा मेनू तयार आहे. एकदम साधा सोपा असा मेनू आहे. म्हणजे रात्रीच्या वेळी म्हणजे पचायला हलकी अशी ज्वारीची भाकरी, आमटी भात असं जेवण आपलं तयार आहे. आता हे मी आमटी आणि भाजी कशी केली हे तुम्ही नक्की बघा. म्हणजे कैरीची आमटी आणि तोंडल्याच्या काचऱ्या ह्या मी कशा केल्या हे तुम्ही नक्की बघा. आणि जर हे सगळं तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.